करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
नगरपरिषद निवडणुकीत राजकीय वर्चस्वासाठी शिवसेना आणि भाजप आमनेसामने आहेत. दरम्यान स्थानिक नेत्यांच्या प्रतिष्ठेची लढाई या निवडणुकीच्या निमित्ताने होत आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुहेरी भूमिकेमुळे करमाळा शहरात राजकीय गुंतागुंत मात्र वाढली आहे. करमाळा नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीत प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात असलेला अंतर्गत राजकीय संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. राज्य पातळीवर एकत्र असलेले महायुतीतील घटक पक्ष राजकीय वर्चस्वासाठी आमने सामने उभे ठाकल्याचे चित्र करमाळा येथे निर्माण झाले आहे. ही निवडणूक केवळ पक्षांमध्ये नसून स्थानिक नेत्यांच्या नेतृत्वाच्या प्रतिष्ठेची लढाई बनली. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने नगराध्यक्षपदासाठी भाजपला पाठिंबा आणि नगरसेवक पदासाठी स्वबळावर अशी घेतलेली दुहेरी भूमिका स्थानिक राजकारणातील गुंतागुंत समोर आणणारी ठरली आहे. करमाळ्यातील निवडणूक ही जनतेतून निवडले जाणारे नगराध्यक्षपद आणि 10 प्रभागातून प्रत्येकी 2 याप्रमाणे 20 नगरसेवक पदे निवडीसाठी होत आहे. यावेळी माजी आमदार जयवंतराव जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रश्मी बागल, अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली भाजप विरुद्ध स्थानिक पातळीवरील सुनील सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत आणि माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या नेतृत्वाखालील करमाळा शहर विकास आघाडी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असा सामना येथे रंगला आहे. तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस आहे हे घटक पक्ष निवडणुकीतून दूर राहिलेत. त्याचवेळी राष्ट्रीय समाज पक्षाने मात्र केवळ नगराध्यक्षपदाची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेऊन या ठिकाणी उमेदवारही दिलाय. दरम्यान येथील लढतीत महायुतीतील घटक पक्ष विरोधात लढत असताना भाजपचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे यांनी नगरपरिषदेवर भाजपचीच सत्ता आली पाहिजे यासाठी घेतलेली आग्रही भूमिका, त्यांनी केलेला करमाळा दौरा आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे विधानसभेचे उमेदवार राहिलेले दिग्विजय बागल यांचे भाजपच्या प्रचारात सहभागी होणे यासारख्या बाबी यंदाची निवडणूक कशी होणार याबाबत उत्सुकता वाढवित आहेत. पक्षीय पातळीवर निवडणूक लढविली जात असली तरी स्थानिक नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. येथील जगताप, बागल, देवी आणि सावंत या प्रमुख राजकीय घराण्यांसाठी स्थानिक राजकारणातील आपले वर्चस्व सिद्ध करण्याची स्पर्धा या नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने लागली आहे.
करमाळा नगर परिषदेतील विविध प्रभागात शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यासोबतच करमाळा शहर विकास आघाडी असा तिरंगी सामना रंगणार आहे. करमाळा शहर विकास आघाडी प्रभावीपणे महायुतीच्या विरोधात उभी राहिल्याचे चित्र या ठिकाणी दिसत आहे. तर जागा वाटप न झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नगरसेवक पदाच्या 8 जागांवर स्वबळावर लढत आहे. अशा लढतीमुळे कोणाला फायदा होणार आणि कोणाला फटका बसणार याबाबत मात्र उत्सुकता निर्माण झाली आहे. महायुतीमधील अंतर्गत मतभेद, स्थानिक नेत्यांची वर्चस्वाची लढाई, शहर विकास आघाडीचा प्रभावी प्रवेश आणि नगराध्यक्ष पदासाठीची पंचरंगी स्पर्धा, तसेच भाजपचे नेते पालकमंत्री नामदार जयकुमारजी गोरे यांनी निवडणुकीत घातलेले विशेष लक्ष यामुळे येथील निवडणूक अत्यंत उत्कंठावर्धक अशीच ठरू लागली आहे. दरम्यान प्रामुख्याने नगराध्यक्ष पदासाठीची लढत येथे प्रतिष्ठेची बनल्याचेही चित्र आहे. नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला जागेवर शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या तसेच करमाळा शहर विकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या पत्नी उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी महानंदा जगताप, भाजपचे नेते अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी, करमाळा शहर विकास आघाडीचे नेते माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या पत्नी मोहिनी सावंत या निवडणूक लढवित आहेत. याशिवाय राष्ट्रीय समाज पक्षाकडून भावना गांधी आणि अपक्ष म्हणून प्रियंका वाघमारे नगराध्यक्ष निवडणुकीत उभा आहेत. नगरसेवक पदासाठी 10 प्रभागातील 20 जागांसाठी एकूण 71 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यावरून करमाळा येथे नगरसेवक पदासाठी चुरस आणि तीव्र स्पर्धा दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 2, 3, 4, 6 येथे शिवसेना शिंदे गट, भाजप व करमाळा शहर विकास आघाडी असा तिरंगी सामना होतोय. तर प्रभाग क्रमांक 1, 5, 7, 8, 9, 10 मधील एका जागेवर चौरंगी लढत आहे. तेथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेही उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये सर्वाधिक 7 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रभागात मतांचे विभाजन मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेतृत्व करणारे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी घेतलेली या निवडणुकीच्या निमित्तानेची राजकीय भूमिका ही काहीशी राजकीय संतुलन साधणारी दिसू लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुतीचा भाग असूनही नगरसेवक निवडणुकीत भाजपसोबत जागा वाटप न झाल्याने स्वतंत्र लढत आहे. परंतु त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी भाजप उमेदवाराला पाठिंबा दिलाय. त्यातून राष्ट्रवादीचे नेतृत्व करणारे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी राजकीय संतुलन साधल्याचे जाणवत आहे. भाजपसोबत जागा वाटप झाले नसल्याने स्थानिक राजकारणासाठी 8 जागांवर स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला गेला आहे. मात्र नगराध्यक्ष पदासाठी भाजपला पाठिंबा देऊन भाजपसोबत त्यांनी युतीचा धर्म पाळलाय. नगराध्यक्ष पदासारख्या महत्त्वाच्या निवडणुकीत भाजप उमेदवाराला पाठिंबा देत भाजपशी संबंध जपण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय, ज्यामुळे भविष्यकाळात स्थानिक सत्ताकारणात भाजपसोबत जुळवून घेणे सोपे होईल. नगराध्यक्ष जागा लढविणारे भाजपचे देवी हे पूर्वी शिंदे यांच्यासोबत होते, त्यामुळे हा त्यांचा पाठिंबा केवळ राजकीय नसून व्यक्तिगत संबंध, जुने सहकारित्व जपण्याचा आणि भविष्यातील राजकीय जुळवणीचा भाग देखील असू शकतो.